कॉर्डिलिया क्रूझ प्रकरणी समीर वानखेडेंना मुंबई उच्च न्यायालयाकडून दिलासा मिळालाय. ईडीने दाखल केलेल्या प्रकरणात वानखेडेंना 1 मार्चपर्यंत कारवाईपासून संरक्षण मिळालंय. ईडीने हा तपास दिल्लीकडे वर्ग केलाय. या गुन्ह्यात अटकपूर्व जामिनासाठी समीर वानखेडेंनी हायकोर्टात याचिका दाखल केली होती. त्यावर न्यायमूर्ती नाईक आणि न्यायमूर्ती बोरकर यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली आहे, ज्यात वानखेडेंना दिलासा मिळाला आहे. आणखी माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी अमेय राणेकडून. अमेय.
कॉर्डिलिया क्रूझ प्रकरणी वानखेडेंच्या अडचणी काहीशा वाढतानाच दिसत आहेत इथं सौरभ, कारण की या प्रकरणी आता ईडीनं सुद्धा सीबीआयनं जो FIR दाखल केलेला त्याच्यावर ईडीनं आपला ECIR दाखल केलेला आहे आणि आर्थिक गुन्ह्याचा यातला जो तपास आहे तो आता ईडी करत आहे. त्यामुळे या कारवाई विरोधात सुद्धा वानखेडे यांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतलेली आहे. तुर्तास वानखेडेंना 1 मार्च पर्यंत हायकोर्टानं अटकेपासून दिलासा दिलेला आहे. मात्र या प्रकरणी सीबीआय प्रमाणे त्यांनाही अटकेचा दिलासा जो आहे तो तुर्तास आहे. सीबीआयच्या प्रकरणात सुद्धा वानखेडेंना हायकोर्टानं अंतरिम दिलासा दिलेला आहे. तोच दिलासा आता ईडीच्या प्रकरणात होईल, परंतु या प्रकरणी आपल्यावर अन्याय होतोय, आपण आपलं कर्तव्य बजावत होतं आणि नाहक आपल्याला हाय प्रोफाईल आरोपींना पकडल्यामुळे याच्यात गोवलं जात आहे असा वानखेडेंचा दावा आहे. त्यामुळे त्यांनी सुद्धा आपला न्यायालयीन लढा जो आहे तो या प्रकरणी सुरू ठेवलाय आणि हायकोर्टात आता हे सीबीआय पाठोपाठ ईडीच्या प्रकरणात सुद्धा वानखेडेंच्या खेपा वाढलेल्या दिसत आहेत.
ठीक आहे अमेय, धन्यवाद या अपडेट्सबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.